मम्मी व्हिडिओ चालते.
काय रात्रीचा मेकअप बघू आणू, बघा ना मेकअप कसं केलं त्याने. पिलूने छान केलाय. पिलूचा मेकअप आवडला मम्माला, अनुचा पण आवडला. एक नंबर, एक नंबर मेकअप आहे अनु, पिलू, आद्याचा पण मेकअप एक नंबर आहे, छान. आता रात्रीचा मेकअप कशासाठी केला बाळा?
ती मग
काय?
हे 5 मिनिटं झाले, चला अभ्यास करायचा आहे.
अरे रे, ओ बाळ, बाळ तिकडे घ्या. छू छू.
पडलं.
5 मिनिटं झाले, अभ्यास करायचा आहे.
अनु.
आई सोड हात, ती बसेल तिकडे तिकडे.
अरे तू कसलं मेकअप केला, कसलं पोशाख आहे हे? नाव काय ह्या डोक्याला हेअर बँड ते काय नाव आहे त्याचं?
तुझं नाही श्रीपडेट.
हे लाव पाच जा.
काय?
श्रीपलेट.
हा, पाजायचंय ओ, त्याचं नाव काय ऐकलं का?
श्रीपलेट.
काय त्रिपलेट?
श्रीपलेट.
का टीचरने सांगितलं का शाळेमध्ये? पिलू, तुझं काय नाव आहे?
रेणुका.
रेणुका, राईट राईट. तुझं नाव काय आहे?
अनन्या.
हा, शब्बास, राईट. आणि तू कोणता पोशाख केलाय?
रेणुकाचा.
रेणुकाचा पोशाख. तू कुठला केलाय?
सुटकीचा.
आ?
सुटकीचा.
सुटकीचा?
हा.
अरे सुटकी म्हणजे?
सुटकी म्हणजे चांगलं.
अरे बापरे, हां.
सुटकी म्हणजे हे बघ मी काय म्हणते, हे काय असेल ना.
हां हां हा, म्हणून दाखव एक स्कूलमधलं गाणं मला.
हे बघ.
हां.
माझं नाव अनन्या अमेय लांडगे.
हां. सारखं बाजूला तुम्ही. हां, अरे वा, राईट, हां.
मम्मा, पण मी रोज ना शाळेमध्ये जाते ना, कोण आले ते पुस्तकमध्ये बघतात, कोण आले, शिवानी, त्रिशा, युक्ती, अनन्या.
हम्म. अरे वा.
ते बघतात.
हां.
म्हणून म्हणतात की अनन्या लांडगे.
हां. अरे वा, हां.
मग सगळे म्हणतात लांडगे, लांडगे, लांडगे. असे म्हणतात.
असं करतो कोण?
लांडगे.
टीचर का कसं?
ना ना, पोरं.
पोरं होय.
माझे फ्रेंड.
हम्म.
लांडगे, अनन्या लांडगे असं म्हणतात, लांडगे.
हम्म. होय, अरे वा.
हा, पोरं असं म्हणतात, लांडगे.
हां. आ हा, तुला काय म्हणतात क्लासमध्ये?
रेणुका.
रेणुका.
टीचर म्हणते रेणुका. मराठीमध्ये.
हां.
मराठीमध्ये रेणुका बोलतात, टीचर म्हणते रेणुका, रेणुका.
हा, रेणू म्हणते ना, रेणू.
अरे.
रेणुका लांडगे. लांडगे.
पूर्ण नाव सांग, पूर्ण.
सांग की पूर्ण. मला पूर्ण नावच येत नाहीये.
हां, सांग. पप्पाचं नाव पण सांग.
मी पप्पाचं नाव आहे तो असतो ना आर्य,
हां. हां हां.
नाव असतं ना आर्य आपल्या शाळेचं.
हां. हां.
त्यांनी चष्मा घातला आणि इकडं असं वेटर आलंय इकडून, इकडं पॅन्ट घातली, इकडं शर्ट घातलाय.
हां. हां. हां.
आणि तो आता सांगलं होतं ना, त्याने म्हणलं की त्याच्या पप्पाचं नाव आहे अमोल.
अरे, आपल्या पप्पाचं नाव काय?
अमोल.
आपल्या पप्पाचं काय?
सांगलंय ना, सांगलंय. अरे आर्यननी सांगितलंय.
तुझ्या पप्पाचं नाव काय?
माझ्या पप्पाचं अमोलच आहे.
नाही,
सांगलं त्यांनी माझ्या शाळेने.
त्यांना नाही कळत ते नाही नाव.
नाही असतं, सांगलंय ना पप्पाचं नाव अमोलच, अमोलच.
अमेय म्हण अ.
दोन दोन सेमच असंच आहे.
अरे, तो ऐकतच नाही बाबा.
अमय अमोल,
हां हां, राईट राईट.
दोन दोन असं अमोल आणि
अमेय.
अमय, दोन दोन असंच आहे.
हो, राईट राईट. हो, अनु किती हुशार आहे ना हो. मलाच येड्यात जमा केलं तिने, हाय ना हो?
अमोल नाही,
हो ना, ते उच्च.
आर्यननी सांगितलं ना आर्यन, आर्य.
हां. हां, उच्चार एक येतात ना, म्हणून तू सेम आहे म्हणते ना, बरोबर ना? आ हो बाळा, बरोबर का? चला स्कूलमधलं. ए, कानात नको कांडी घालू ए बाळा, दुखेल मागच्या वेळेस सर. काय काय अभ्यास झाला सांग मला, चल.
अरे पर्स कुठं आहे?
कसलं पोशाख आहे हा? कोणतं नाव काय आहे ह्या पोशाखाचं? नाव कोणते आहे? गुजराती आहे का मल्याळम आहे का?
गुजरात
कोणती साडी आहे का आदिवासी आहे?
आदिवासी.
<laughs> हा, आदिवासी. तुझं कुठलं पोशाख?
रेणुका अमय.
अगं मला सोनं गो नाव सांगतोय गो. हां, तू सांग नाव, स्कूलचं नाव. तुला नाही विचारलं, तू चुप बसायचं. इथं अनुचं चाललंय. तर ती म्हणते माझं व्याव्या नाव आहे. स्कूलचं नाव काय तुझं? व्याव्या.
अरे अजून आता तुझं बाय म्हणलं. बाबा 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 तुझं बघ.
वे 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 एक वेगे पाऊस असंच आहे असतं. ती म्हणते वे वे, ती म्हणते वेगे, तसंच मस्त वेगे वेगे. तू तू सेमच. मामा, ही त्रिशा असते ना?
हम्म.
त्रिशा, त्रिशा
सेम होय. हां.
हा.
अजून? अहो, आद्याला काय मध्ये आहे? लिंबू टिंबू आहे का?
जिया, गिरिजा दोन सेम परत. गिरीशा, त्रिशा, गिरिजा, जिया.
जिया कुणाचं नाव आहे? जिया माझं ना मग.
मॉनिटर.
बाय बाय कर, बाय बाय.